आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पुण्यामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर कमाल तापमान बत्तीस तर किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस एवढं राहील. हवामान विभागाकडून आजही महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील विविध भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यात ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागत असून आज बहुतांश राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार राहणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील बत्तीस जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून उर्वरित भागात हलक्या व मध्यम सरींची शक्यता आहे. राज्यात काही जिल्हे वगळता जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज व पुढील दोन दिवस जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, सांगली, कोल्हापूर जिल्हा वगळता तर उद्या मुंबई, पालघर, ठाणे वगळता राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व तसेच तीस ते चाळीस किमी प्रतितास वादळी वाऱ्यांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.